आज बनवूया झटपट अशी लाल माठाची भाजी. तर लाल माठाची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई मांडली. कढई गरम झाली की एक चमचा तेल टाकायचं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट करून घ्यायचा. असं गुलाबी जास्त काय भाजायचं नाही, फक्त सॉफ्ट करून घ्या. कांदा व्यवस्थित सॉफ्ट झाला, हे बघा मस्त असं सॉफ्ट झाला आहे कांदा. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक टमाटा टाकूया. टमाटा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. टमाटा आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे मी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतला आहे बघा. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरून घेऊ शकता. मी खलबत्त्यामध्ये असं ठेसून घेतले दरदर. तर लसूण थोडासा जास्त वापरला, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला एकाच मिनिटभर तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे बघा. हिरव्या मिरच्या मी कच्च्या घेतलेल्या, त्यामुळे मी एक मिनटं परतून घेतल्या. त्यानंतर इकडे लाल माठाची भाजी एक जुडी घेतली होती, स्वच्छ साफ करून घेतलं. त्यानंतर अशी कट करून घेतली. कट करायच्या आधी धुवून घ्यायची, त्यानंतर कट करायची. आणि खूप आयुर्वेदिक ही भाजी आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ जपून टाका, कारण भाजी शिजून थोडी होते. तर व्यवस्थित मीठ टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ लागत नाही भाजीला शिजायला. तर झाकण ठेवूया आपण आणि दोन तीन मिनिटामध्ये पाणी पूर्णपणे याच्यातलं आटवायचं आपल्याला. पाणी सुटतं भाजीला. त्यानंतर तुम्ही झाकण काढू शकता. तिथे बघू शकता आपली ही लाल माठाची भाजी तयार झाली. बाजरीच्या भाकरीबरोबर गरमागरम एक नंबर लागते. तर तुम्हाला कशी वाटली ही आपली लाल माठाची भाजी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.